नमस्कार. होमपेज वर पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडा. जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आर मध्ये दर्शविले जाईल. पोत खराब असल्यास तो आपोआप येथे दर्शविला जाईल. त्यानंतर आपला हंगाम निवडा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र दर्शविला जाईल. पिकाचा वर्ग यावर क्लिक केल्यास चार पर्याय दिसतील, त्यापैकी हवा असलेला पर्याय निवडा. निर्भेळ पिकाचा प्रकार निवडा. पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉप डाऊन मेनू मधून निवडा. क्षेत्र हेक्टर आर मध्ये भरा. जलसिंचनाचे साधने निवडा. सिंचन पद्धती निवडा. लागवडीचा दिनांक उजव्या बाजूला दिसत असलेल्या कॅलेंडरमधून निवडा. त्यानंतर तुम्हाला किमान आधारभूत किंमत योजने अंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय असा प्रश्न विचारला जाईल. होय किंवा नाही यापैकी पर्याय निवडा व पुढे यावर क्लिक करा. आपण निवडलेल्या गट क्रमांकाचा नकाशा पिवळ्या रंगात व लाल बॉर्डरमध्ये दिसेल. तसेच आपले गटापासूनचे अंतर दिसेल व जर आपण गट क्रमांकापासून लांब अंतरावर असाल तर अंतर हे लाल रंगाने दर्शविले जाईल. तसेच महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जी पी एस अचूकता पंधरा मीटरच्या आत व निवडलेल्या गट क्रमांकापासूनचे अंतर पन्नास मीटरच्या आत असणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला पुढे जाता येणार नाही. त्याकरिता सेटिंगवर क्लिक करून लोकेशनमध्ये जाऊन इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस व गुगल लोकेशन ॲक्युरेसी ऑन असेल तर ऑफ करणे गरजेचे आहे. अचूकता मिळवण्यासाठी अद्ययावत बटणवर क्लिक करावे. बफर डिस्टन्सच्या आत आल्यावर लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पिकाचा फोटो काढण्यासाठी पुढे जा बटणवर क्लिक करावे. पिकाचे दोन फोटो घेणे आवश्यक, त्यासाठी छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन बटन दिले आहे. छायाचित्र एक या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गटापासूनचे अंतर मीटरमध्ये दर्शविले जाईल. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मेसेज दाखविला जाईल. अशा वेळी गट क्रमांकाजवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे. छायाचित्र दोन या बटनवर क्लिक केल्यास सेम मेसेज दाखविला जाईल. पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. माहितीची पुष्टी करा या पेजवर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या पिकाच्या माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे.
आपण नेटवर्कमध्ये असल्यास पीक माहिती साठविली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजमधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. तसेच नोंदविलेली पीक पाहणी पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये पीक पाहणी करू शकता. धन्यवाद.